नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आग्रे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जॉबवरून सुटलो आणि एका शॉपमध्ये आलोय. या ठिकाणी आपल्याला एक सरप्राईज गोष्ट घ्यायची, ती घेतो आणि आपण भेटूया रात्री. रात्री अनबॉक्सिंग करूया आपण. घरी आलो, फ्रेश झालो आणि चाय पियालो. त्यानंतर आता न्यूज बघतोय. न्यूज बघण्याचं कारण एकच आहे की मम्मी घरामध्ये नाहीये, मावशीकडे गेले, त्यामुळे थोडीशी न्यूज बघून घेऊयात. नाहीतर मम्मी पुन्हा आली की सिरियल लावेल, मग काय आपल्याला बघता येणार नाही. आणि आपण एक सरप्राईज देखील आणलेलं आहे, ते देखील आपल्याला ओपन करायचंय. मम्मी आली की ओपन करूयात. फायनली मम्मी आलेली आहे.
तुला धंदा असतो.
तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे.
काय?
काय आहे सरप्राईज?
काय?
काय सल
हं. मोबाईल
इकडे
आला पण
मग
का मोबाईल?
बघा, फायनली मित्रांनो आपण आयफोन घेतलेला आहे.
हाय.
<laughs> Brand new iPhone. Open कर तिथे आता. हे टेपा आहेत ना, ते टेपा काढ. हा, हे बघा, फायनली ओपन केलेलं आहे मम्मीनी. ब्रँड न्यू आयफोन. उलटा दाखव, उलटा. हा, <laughs> फायनली मित्रांनो आयफोन ओपन.
असा दाखवला, असा नाही दाखवला.
हा हा बघा, ब्रँड न्यू आयफोन. आजच संध्याकाळी गेलेलो शॉपमध्ये, आपण तिथे घेतला आयफोन. फायनल डील करून टाकली आणि आयफोन घेऊन टाकला. भाव बोललेला तोच कलर घेऊन आलोय आपण. जुन्यामध्येच रेकॉर्ड करतोय मी
मग तोच अं, गाणी लावाय ठेवू.
आता. जुना काय गाणी गाणी लावायला तुला ठेवू?
मग.
ठीक आहे. आता पप्पांना पण दाखवतो, बघा चांगला आहे ना? बघा मित्रांनो, जी फॉर्मॅलिटी असते ना आयफोन ओपन करण्याची, ती त्याच शॉपमध्ये केली. तिथे आपल्याला चेक करायचा होता आयफोन. आयफोन चेक केला, एकदम प्रॉपर होता. त्याला ग्लास घातला, त्यानंतर कव्हर घेतला, सर्व त्याचं जे काही साहित्य लागतं ते देखील घेतलेलं आहे. हे गाईज, गुड मॉर्निंग. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे संडे, ऑगस्ट महिन्याचा पहिला संडे आहे आणि आताच उठून मी बसलेलो आहे, फ्रेश झालो. मम्मी बनवते नाश्ता, चला बघूयात काय नाश्ता बनवते. इडली बनवले, इडलीचा बेत आहे आज आणि सांबार. काय स्मेल येतोय. कुकरमध्ये काय इडल्या लावल्यात, वाफायला ठेवल्यात. अच्छा, कुकरमध्ये इडल्या ठेवल्यात वाफायला. आपण घेऊयात इडली खायला. या इडली सांबार खायला.
एक नंबर आहे. नमस्कार मंडळी, घरी नाश्ता केला. आज इडली एकदम टेस्टी झाली होती. आता घराच्या बाजूलाच मोठं ग्राउंड आहे, त्या ठिकाणी आलोय. इथे पोरं खेळण्यासाठी येतात. गार्डन देखील आहे या ग्राउंड मध्ये छोटस. पोरं क्रिकेट खेळतायत. हे असं मोठं गार्डन आहे आणि समोर उंच उंच बिल्डिंग आहे. हे बारकी पोरं गोट्या खेळतात. बऱ्याच दिवसांनी गोट्यांचा हा गेम बघतोय मी. पोरगा थंब दाखवतोय बघा. दोघच गोट्या खेळतात या ठिकाणी. आणि हे आहे घसरगुंडी वगैरे या ठिकाणी आहे. इथे पोरं येतात बारकी बारकी घसरगुंडी खेळायला. गार्डन मध्ये आलोय, या ठिकाणी सिनेमॅटिक शॉट घेऊया. ग्राउंड मध्ये आपल्याला टेडी बिअर दिसतोय. टेडी बिअर वरती बिचारावरती अत्याचार केलाय, एका साईडला फेकून दिलाय त्याला. पोरांचा क्रिकेट चालू झालेला आहे. इंडस्ट्रीमध्ये बॉल त्यांना मिळाला. हा आहे पहिला बॉल, वाचला. हलका हलका पाऊस पडायला लागलाय. आता निघालो मी ग्राउंड मधून घरी. ग्राउंड मध्ये आपल्याला झाडं वगैरे पाहण्यासाठी मिळतात. घरी आलो आणि बघतोय तर काय पप्पा काजू फोडतायत हे बघा. भर पावसामध्ये आमच्याकडे काजू आहेत बघा. हातामध्ये पिशव्या घालणं गरजेचं आहे, नाहीतर मग हाताला चीक लागेल पूर्ण. मित्रांनो, सकाळी नाश्त्याला बनवलेली इडली. आज लेट उठलो त्यामुळे नाश्ता लेट झाला. पोट देखील अजून भरल्यासारखंच वाटतंय. आता दुपारी जेवायला बसलोय. मम्मीने पुलाव बनवलाय, थोडा पुलाव खातो. गुड इव्हनिंग मित्रांनो, संध्याकाळचे साडेसात वाजले. हम्म, पप्पांचा मोबाईल थोडा खराब झालेला, तो रिपेअर करण्यासाठी आलोय मी इथे रिपेअरिंग शॉपमध्ये. इथून स्टेशनला जातो, थोडं काम आहे ते आटपतो.
नावरू स्टेशनला आलोच होतो तर बोललो एक चाय पिऊन जाऊया आपण इथून. इथे मी डेली येऊन संध्याकाळचा चहा पितो. स्टेशनला आलोच होतो तर बोललो जाऊया. इथून आयफोनचा अडॅप्टर पण आपल्याला बघायचा आहे, तर तो बघण्यासाठी फाटकच्या साईडला जाऊयात. जर नाही भेटला मग तिकडून मग विलेज रोडनी शॉर्टकट मारून मग आपण घरी जाऊया. यांचाच स्टॉल आहे, इथे आपण रेग्युलर चहा पितो. तर यांनी देखील आज आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं आहे. धन्यवाद भाई. दररोज त्यांच्या इथे जाऊन चहा पितो ना, तर त्यांच्या मनामध्ये देखील प्रश्न येतात की हा काय करतोय नक्की. तर त्यांनी मला आज विचारलं काय करतोस तू दररोज, तर मी त्यांना बोललो की आपल्या युट्यूबला चॅनल आहे, तर त्यांनी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून टाकलं. पावणे दहा झालेत, मगाशीच घरी आलो. स्टेशनला एक दोन दुकानं फिरलो, तिकडे अडॅप्टर डुप्लिकेट होते आयफोनचे. मग मी विचार केला उद्याच घेऊया आपण अडॅप्टर, थोडा वेट करूया, ऍपलचाच अडॅप्टर आपण उद्या गोरेगावला जाऊन घेऊया. जॉबवरनं सुटलो की मग त्या ठिकाणी जातो शॉपमध्ये आणि अडॅप्टर ओरिजिनलच वापरूया आपण. अक्षय भाऊंचा दिनचर्या ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आजचा कसा होता ब्लॉग ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि मर्दांनो आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक घेऊन. चला बाय बाय.